नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली LIC colony Indrayani नगर या ठिकाणी आहे मित्रांनो, जो की छत्रपती चौकाकडे जाणाऱ्या रोडपासून अगदी 100 मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी आता आपण ह्या हॉलमध्ये आलेलो आहोत. थर्ड फ्लोअरला असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. 2BHK flat आहे. 800 स्क्वेअर फीटामध्ये असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हा हॉलचा व्ह्यू पाहिलेला आहे. समोरच्या साईडला त्यांनी या ठिकाणी धुनी भांडीसाठी हा युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. प्रथमतः आता आपण दोन्ही बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. चला तर आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी ही कॉमन टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी दिलेली आहे. आता आपण ह्या फर्स्ट बेडरूममध्ये आलेलो आहोत. छान असं या बेडरूमला त्यांनी कलर दिलेला आहे. छान आणि नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. 2018 ते 20मध्ये असलेलं हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो या प्रॉपर्टीचं. या ठिकाणी कमी किमतीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. व्हेंटिलेशनयुक्त प्रत्येक रूमला त्यांनी व्हेंटिलेशन दिलेलं आहे. आणि आता आपण ह्या सेकंड बेडरूममध्ये आलेलो आहोत. सेकंड बेडरूमला विंडो प्लस समोरच्या साईडला त्यांनी युटिलिटी स्पेस दिलेला आहे, तसेच गॅलरीचा स्पेस दिलेला आहे. आणि या रूमला त्यांनी लगेज ठेवण्यासाठी लेंटेन पण दिलेलं आहे. छान आहे आणि ते थर्ड फ्लोअरला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 27 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. हा आपण रोड पाहू शकता मित्रांनो, हा छत्रपती चौकाकडे जातो मित्रांनो. हा रोड LIC कॉलनीमधला हा नाईक चौकापासून आलेला हा रोड आहे मित्रांनो. आता आपण ह्या किचनमध्ये आलेलो. हे किचनचा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी एल शेपमध्ये किचन दिलेलं आहे. या किचनला लेंटेन दिलेलं आहे आणि व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला त्यांनी विंडो पण दिलेली आहे. या फ्लॅटचा एकच ड्रॉबॅक आहे मित्रांनो, या फ्लॅटला लिफ्ट नाही आहे. थर्ड फ्लोअरला असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.